लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलेलं आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे या महिन्याच्या शेवटी देऊ ऑगस्ट महिन्याच्या शेवटी भरलेले फॉर्म देखील ग्राह्य धरले जातील असं त्यांनी सांगितलेलं आहे काँग्रेसचे नेते ही योजना बंद पडावी यासाठी जरी कोर्टामध्ये गेलेले असले तरी ही योजना मी बंद होऊ देणार नाही असं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे तसंच लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता सप्टेंबर अखेरपर्यंत सर्वांना मिळेल असं देखील त्यांनी सांगितलं वर्षाला अठरा हजार रुपये महिन्याला पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये देतो आता ज्यांचे फॉर्म ऑगस्टच्या शेवटच्या महिन्यात नंतर ऑगस्टच्या शेवटच्या वीक नंतर भरले गेले आहेत अशा सगळ्या लोकांना ऑगस्ट आणि सप्टेंबरचे जे पैसे आहेत ते आता आपण ह्या महिन्याच्या शेवटी देऊ ऑक्टोबरमध्ये पुन्हा ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे देऊ या सगळ्या योजनांच्या विरुद्ध काँग्रेसचे अनिल वडपल्लीवार हे त्या ठिकाणी सुनील केदारांचे जे प्रमुख आहेत ते कोर्टामध्ये गेले पण काळजी करू नका कोर्टात आम्ही सांगितलं आम्ही या योजना ज्या आणलेल्या आहेत त्याच्याकरता आमच्या बजेटमध्ये पैसा आहे आम्ही तो पैसा ठेवलेला आहे आम्ही हवेतल्या योजना आणलेल्या नाही आहेत आणि त्यामुळे कोर्टानेही त्यांना स्थगिती दिलेली नाही कितीही काँग्रेसवाल्यांनी प्रयत्न केला तरी आमची एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही हा शब्द तुम्हाला या ठिकाणी मी देतो